जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाला इतिहासात एकशे तेरा कोटी रुपयांचा नफा. हा नफा गोकुळ दूध संघास दूध उत्पादकाच्या माध्यमातून एवढा होत असेल तर गाईच्या दुधाला वारंवार कपात का केली जाते, असा सवाल कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, राजाराम पाटील खेबवडे आणि जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या माध्यमातून हा प्रश्न उद्भवतोय. या सर्वांचा विचार करून गोकुळ दूध संघास एकशे तेरा कोटींचा नफा होत असेल तर मग दूध उत्पादकांना वारंवार गाईच्या दुधात हा फटका कशासाठी, याचा विचार करून गोकुळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांनी गाय दूध उत्पादकांना दिलासा देणं गरजेचं आहे, अन्यथा हा व्यवसाय शंभर टक्के अडचणीत येणार यात शंका नाही. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.